उदरवर्ण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण पाहतोय कैरीची चटणी. उन्हाळ्यामध्ये जेवण अजिबात जात नाही, तर मग अशी ही चटणी करून खाल्ली तर दोन घास नक्कीच जेवणाचे जातील. एक कैरी घेतली आहे, ही कमी आंबट असते म्हणून मी ही घेतली आहे. जे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे, त्याचा वरचा जो देठाचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे. तिथे जर चीक असेल तर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. हे पा कैरीचे छोटे छोटे तुकडे केलेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे. इथे तुम्ही जर लसूण खात असाल तर लसूण घातलं तरी चालेल, पण मी इथे लसूण न वापरता चटणी करते आहे. सगळी कैरी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे छोटे तुकडे करून घातलेत. दोन मिरच्या घेतल्यात. मिरची ही तिखटाला कमी आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचाभर साखर घातली आहे, एक चमचाभर जिरे आणि चवीपुरता मीठ घातलं आहे. आता या आधी थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे थोडेसे तुकडे घालायचे आणि हिरवी कोथिंबीर घालायची आहे. भरपूर कोथिंबीर देठासहित घातली तरी चालेल. हे सगळं आता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं वाटून घेतलं, हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला मस्त आता फोडणी करते आहे. ही अशीही खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. उन्हाळ्याचं जेवण नको वाटतं, पण ह्या चटणीमुळे दोन घास जेवण नक्कीच जास्त जातं. तेल थोडंसं गरम केलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली आहे, छोटा अर्धा चमचा हिंग आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. या फोडणीमुळे चटणीची चव आणखीनच वाढते. ही फोडणी आता चटणीमध्ये घालून घेते आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, मस्त उन्हाळ्यामध्ये कैरीचे असे पदार्थ नक्कीच जेवणात खावेत, त्यामुळे दोन घास जेवण तर जास्त जातच, पण उन्हाळ्याचा जो त्रास आहे तोही कमी होतो. पहा, मस्त अशी चटपटीत चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर लवकरच भेटूया एक छानशी सोपी टेस्टी रेसिपी घेऊन. धन्यवाद.